महाराष्ट्रामधील राजकीय वातावरण सध्या हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून तापलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपच्या नेत्या आणि आमदार Chitra Wagh यांनी शिवसेना पक्षाचे नेते Uddhav Thackeray यांच्या कवितेच्या माध्यमातून त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. कवितेमधून Uddhav Thackeray यांच्या राजकीय भूमिका आणि नेतृत्वावर त्यांनी थेट हल्ला चढवलाय. कवितेच्या माध्यमातून त्यांनी ठाकरेंवर मराठी भाषेच्या मुद्द्यावरून दुटप्पीपणा असल्याचा आरोप केलाय.
विरोधाला विरोध म्हणजेच उबाठा, अर्थशून्य बडबड आणि नुसताच बोभाटा. बेडगी यांचं हिंदुत्व आणि बेडगी भाषा प्रेम. सामना छापला इंग्रजीत मथळा करून ठेवा फ्रेम. विसरून जातात सारे काही दिल्या कितीही स्मरण गोळ्या. कधी काढले फोटो आणि कुठं केल्या सह्या. कुठेच पुरावे नसतात, नुसतंच करतात ढोंग. अशांना कधीही जाग येत नसते जे घेतात झोपेचं सोंग. असतो असा आविर्भाव जणू हे म्हणजे मराठीची हमी. भाषणात मात्र टाळ्या घेतात म्हणून कमॉन किल मी.
याला प्रत्युत्तर दिलेलं आहे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी. कशासाठी आमदार व्हायचं असतं, काय करू लागली, जनतेचे प्रश्न सोडून कविता करू लागली. ऐकून कविता यांची जनता हसू लागली. इतका भंकपणा भंकपणा बरा नव्हे, बसकर पगली असा खोचक टोला त्यांनी लगावलाय.